नंदुरबार जिल्हा रुग्णालयातील रुग्णाच्या नातेवाईकांना जेवण पुरवला जाणारा आहार बंद. सविस्तर माहिती अशी की दिनांक एकवीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी दुपारी एक वाजता नंदुरबार जिल्हा रुग्णालय इथं रुग्णांना व रुग्णाच्या एका नातेवाईकाला जेवण शासनाच्या अटी शर्थी नियमांप्रमाणे पुरवले जात होते. मात्र दीड वर्षापासून सदर ठेकेदाराचं बिल अदा न केल्यामुळं ठेकेदारांना फक्त रुग्णांना आहार पुरवण्याचं स्पष्ट केलं होतं. परंतु सदर आहार आता फक्त रुग्णांना वितरित होत असल्यामुळे नातेवाईकांना का वितरित केला जात नाही यावरून नातेवाईकांनी एकच आरडाओरड करून जेवणाची गाडी अडवली होती. अखेर नंदुरबार जिल्हा रुग्णालय इथं एकच खळबळ माजली असून वरिष्ठ अधिकारीपर्यंत सदर विषय गाजला असून जोपर्यंत बिले अदा होत नाही तोपर्यंत आहार पुरवला जाणार नाही याची दखल तत्काळ वरिष्ठ अधिकाऱ्यांनी घेतली आणि लेखी उत्तर दिल्यानंतर सदर विषय मार्गी लागला.
तुमचं म्हणणं आहे जेवण बंद झालं आहे नातेवाईकांचं, फक्त पेशंटला न- जेवण दिलं जातं आहे. किती दिवसापासून तुम्ही ॲडमिट आहे आणि किती दिवसापासून तुम्हाला जेवण मिळत नाही नातेवाईक म्हणून?
ते अ, चार दिवसापासून ॲडमिट आहे आणि नातेवाईकांना म्हणजे जेवण आज तर सकाळी चहा नाश्ता काही दिलं नाही नातेवाईकांना. मग ते आता हा एवढूसा पोरगा आहे, याला कुठून आणायचं काय? आणि आम्ही अ, श्रावणीहून आलोय, म्हणजे तिथे मग रोज जायला यायला पण हे नाही होत आणि या लहान पोरांना सोडून गावाला म्हणजे हेच आहे म्हणून म्हटलं इथे आले तर त्यांना जेवण द्यायला पाहिजे नातेवाईकांना.
पहिले मिळत होतं,
होतं, मग आता बंद केलंय.
किती दिवसापासून बंद झालं?
चा- आजपासून बंद केलंय. सकाळी चहा नाही, नाश्ता नाही, काहीच दिलं नाही. आणि
काय नाव तुमचं?
मुक्ता वळवी.
कुठले? ठीक. नातेवाईकांचं जेवण बंद झालेलं आहे आजपासून. तुम्ही या
आम्ही जे जेवण बंद केलं का मेडिकल कॉलेजकडे सिव्हिल वर्ग झालं. वर्ग झाल्यानंतर सेवा जशाच्या तशा ह्या मेडिकल कॉलेजकडे वर्ग केल्या गेल्या. परंतु ज्यावेळेस त्यांनी पत्र आदेश दिले का फक्त नातेवाईकांना आम्ही जेवण देऊ, तरी शासनाचा आम्ही पाठपुरावा करून त्यांनी आम्हाला सांगितलं का जशाच्या तशा सेवा असल्यामुळे त्यांनी पुढील काही दिवस म्हणजे दीड वर्ष आम्ही ती सेवा नातेवाईकांना दिलेली आहे. दीड वर्षापासून आम्हाला बिलं दिलेले नाही नातेवाईकांचे, तर बिलं पेंडिंग पडलेले आहे. त्यानंतर आम्ही एक निवेदन दिलं, त्यांना सांगितलं का आमचे नातेवाईकांचे दीड वर्षापासून बिलं आहेत, पेंडिंग आहेत, ते का काढलेले नाही, आता आम्ही ते देऊ शकत नाही तुम्हाला जेवण. आम्ही सा त्यांना सात दिवसाचं अल्टिमेटम दिलं का जर आम्हाला नाही पेशंटच्या बिलाच्या संदर्भात कुठलाही जर समजा नातेवाईकांच्या बिलाच्या संदर्भात काही सांगितलं नाही तर आम्ही तेवीस आजपासून आजपासून ही सेवा बंद करतोय, कारण आमचे बिलं पेंडिंग आहेत दीड वर्षापासून. तसंच आम्ही त्या कलेक्टर साहेबांना एक पत्र दिलेलं आहे, पोलीस स्टेशनला एक पत्र दिलेलं आहे, तसेच याच्याच माहितीसाठी लोकप्रतिनिधी आहेत त्यांना सर्वांना यांचं एक निवेदन त्यांना सुद्धा दिलेलं आहे. तर आम्ही अशी एक सर्वांना नातेवाईकांना एक विनंती करतो का त्यांनी आम्हाला दिलेल्या आदेशाप्रमाणे आम्ही काम करतो. आमच्या कामात कुठेही त्यांनी अडथळा आणू नये आणि वरतून शासनाने नि- जर आदेश दिले तर आम्ही नातेवाईकांना सुद्धा जेवण द्यायला तयार आहे. तर मी मोहनदास महाले, डी एम कंपनीचं मॅनेजर म्हणून बघतोय काम.
आपलं ना काय म्हणणं चाललं? आपण किती वर्ष
हे पाच वर्षापासून काम बघतोय.
नातेवाईकांना
बंद करण्याचे अ, आदेश डीन साहेबांनी अ, दिले, आदेश दिले दिलेले नाही.
त्यांनी दिले आदेश स्थानिक. ठीक आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.